स्थानिक गुन्हे शाखा बीडची उल्लेखनीय कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखा बीडने बनावट RTO म्हणून वाहनांकडून पैसे उकळणाऱ्या टोळीतील 02 आरोपींना केले जेरबंद. बनावट RTO वाहन, मोबाईल व रोख असा 11,58,000 रु मुद्देमाल केला जप्त. बीड बायपास रोड येथे दोन इसम गणवेश धारण करून परिवहन विभागाचे लोगो व कार्यालयात वापरण्यात येणाऱ्या हुबेहूब दिवणाऱ्या स्कॉर्पिओ वाहनाचा वापर करून खोटा लोकसेवक असल्याचा बनावा करून बेकायदेशीर लोकांकडून पैसे वसूल करीत आहेत. या तक्रारीवरून पो. स्टे. बीड ग्रामीण येथे गुरन 128/2025 क 204 318 4 2,05,126 02 भादंवीप्रमाणे दोन अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्ह्याची नोंद झाली होती. वरील गुन्ह्यांतील आरोपींचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक बीड यांनी पो. नि. श्री. उस्मान शेख यांना निर्देश दिले होते. त्यावरून पो. नि. स्था. गु. शा. यांनी अधीनस्थ ग्रेपोपनी तुळशीराम जगताप यांचे पथकास तात्काळ पाचारण करून आरोपी शोध घेण्यासाठी मार्गदर्शन केले. फिर्यादमधील RTO वाहनाप्रमाणे दिसणारी स्कॉर्पिओ वाहनाचा बीड जिल्ह्यात गोपनीय माहितीद्वारे माहिती घेऊन खात्रीलायक माहिती अंती RTO सारखीच पूर्णपणे दिसणारी गाडी पोलिसांनी दोन आरोपीसह ताब्यात घेतले. त्यातील एक इसम हा RTO चे गणवेशात दिसून आला. त्याचे टोपीवर मपोसे नावाचा बॅच लावलेला होता. त्याचे उजव्या खांद्यावर दोन स्टार व डाव्या खांद्यावर एक स्टार तसेच दोन्ही खांद्यावर मपवी महाराष्ट्र परिवहन विभाग असे बॅच लावलेले होते. त्या दोघांना वाहनाचे खाली उतरून विचारपूस केली असता त्यांनी आम्ही वडाळा येथे नेमणुकीस असल्याची सांगितले व त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण पळून जाण्याचे प्रयत्नात असताना पथकाने पकडला. दोन्ही इसमांना त्यांची नावे विचारली असता त्यांचे नावे 1 अजय बालाजी गाडगे वय 24 वर्षे रा. अमृतनगर, घाटकोपर, मुंबई, 2 दिनेश मंगल धनसर वय 38 वर्षे रा. कलिना, मुंबई असे सांगितले. त्यातील अजय गाडगे यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की तो कोणत्याही शासकीय पदावर कार्यरत नाही. मागील 10 दिवसांपूर्वी पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी विकत घेतली होती. सदर स्कॉर्पिओ वाहनाला हुबेहूब RTO कार्यालयात वापरात येणाऱ्या वाहनासारखे बनविले व RTO सारखे कपडे शिवून घेऊन ते परिधान करून त्याचे भाऊजी सोबत 2 दिवसांपासून घाटकोपर येथून निघून नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर व बीड येथे वाहन अडवून मी RTO असल्याचे भासवून त्यांची फसवणूक करून त्यांचेकडून रोख व ऑनलाईन रक्कम घेतली असून गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. सदर आरोपितांचे ताब्यातून रोख 43,000, 4 मोबाईल, एक बनावट RTO Scorpio वाहन असा एकूण 11,58,000 रु मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना पो. स्टे. बीड ग्रामीण यांचे ताब्यात देण्यात आलेले असून पुढील तपास पो. स्टे. बीड ग्रामीण करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय श्री नवनीत कॉनवत, माननीय श्री सचिन पांडकर अपर पोलीस अधीक्षक बीड, पो. नि. श्री उस्मान शेख स्थागुशा बीड यांचे मार्गदर्शनाखाली स्था. गु. शा. बीड पथकातील ग्रेपोपनी तुळशीराम जगताप, पोह मनोज वाघ, कैलास ठोंबरे, विकास वाघमारे, चालक पोह शिवाजी खवतड व श्री गणेश विघ्ने मोटार वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड यांनी मिळून केली आहे.